Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रोजच्या बोलण्यामध्ये जी काही मराठी वाक्य वेगवेगळ्या प्रकारची बोलत असतो त्याच मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकणार आहोत. आणि आपण हे जे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत ते त्याच्या स्ट्रक्चरनुसार, म्हणजेच इंग्रजीमध्ये त्याची रचना कशी असणार आहे, मराठी वाक्याचे इंग्रजीतील रचना कशी असणार आहे त्या रचनेनुसारच आपण या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आता इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, तुला पाहिल्यावर मला बरे वाटले. बघा, आता अशा प्रकारचं सेंटेन्स आपल्या बोलण्यामध्ये बऱ्याच वेळेला येत असते, तुला पाहिल्यावर मला बरे वाटले. आता हे जे सेंटेन्स आहे, हे सेंटेन्स जेव्हा आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करणार आहोत तेव्हा इथे तुम तुम्हाला दिसेल की इथे काय दिलेलं आहे, एक पहिला तुला पाहिल्यावर म्हणजे एखादी घटना पहिले घडलेली आहे आणि त्यानंतर दुसरी घटना झालेली आहे की एखाद्या व्यक्तीने एखाद्याला पाहिलं आणि त्यानंतर मग त्याला बरं वाटलं. तर अशा प्रकारचे सेंटेन्स, फॉर एक्झाम्पल अजून एक मराठीतलं एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते की एखादी व्यक्ती असं म्हणते की नाश नाश्ता करून मी ऑफिसला गेलो, म्हणजे पहिली घटना आधी घडली की नाश्ता केला आणि त्यानंतर मग ती ऑफिसला गेली, म्हणजे ही दुसरी घटना झाली किंवा दुसरी घटना झाली असं आपण म्हणू शकतो. मग आता अशा प्रकारचे सेंटेन्स जेव्हा मराठीमध्ये आपण बोलतो, मग आता इंग्रजीमध्ये जेव्हा याचे ट्रान्सलेशन केले जातं तेव्हा यासाठी जी रचना वापरली जाते ती having plus V three अशा प्रकारची रचना वापरली जाते. म्हणजेच हे साधं वाक्य नाही आहे, याला तुम्हाला कोणत्या प्रकारचं सब्जेक्ट प्लस वर्ब अशा प्रकारची रचना आपण इथे घेणार नाही आहोत. तर इथे आपण कशा प्रकारची रचना वापरणार आहोत, हॅव्हिंग प्लस व्ही थ्रीची रचना वापरणार आहोत. आता हॅव्हिंग प्लस व्ही थ्री यावरचा डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि तो माझ्या चॅनलवर सुद्धा आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा की तुम्हाला मग अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी ट्रान्सलेट केली जातात ते डिटेलमध्ये समजेल. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. बघा आता, मग आता याच्या आधी रचना म्हणजे स्ट्रक्चर कसं असणार आहे त्या आधी मी इथे लिहिणार आहे. तर आधी मी तुम्हाला सांगितलं की अशा प्रकारची सेंटेन्ससाठी आपण कशाने सुरुवात करतो, हॅव्हिंग. हॅव्हिंग म्हणजेच काय की एखादी गोष्ट, having plus V three आपण केव्हा वापरतो की एखादी गोष्ट केल्यानंतर दुसरी गोष्ट करणे, त्यासाठी आपण अशा प्रकारची रचना मग वापरत असतो. मग सुरुवातीला आपण काय घेणार आहोत, having plus V three plus object. Object म्हणजेच काय तुम्हाला माहितीच आहे, मराठीमध्ये कर्म. आणि त्यानंतर आता इथे हे दोन वाक्य आहेत. समजा तुला पाहिल्यावर, तर यासाठी आपण ही रचना वापरू. नंतर शेवटी इथे एक सेंटेन्स दिलेला आहे की मला बरे वाटले, म्हणजेच मग जे काही सेंटेन्स राहिलेलं असेल ते सेंटेन्स तुम्हाला इथे नंतर घ्यायचं असते. S C N T E N C sentence. अशा प्रकारे ह्या वाक्याची इथे रचना येणार आहे. मग हे हे नंतरचं जे सेंटेन्स आहे ते कोणत्याही काळातलं असू शकते. तो काळ मग तुम्हाला माहिती असायला पाहिजे, त्याची रचना माहिती असायला पाहिजे. बघा आता मग आता या रचनेनुसार आता आपण इथे याचे ट्रान्सलेशन इंग्रजीमध्ये करणार आहोत. पहिल्यांदाच आपल्याला काय घ्यायचं आहे, हॅव्हिंग, म्हणजेच हॅव्हिंग म्हणजेच याचा अर्थ की पा हॅव्हिंग आणि क्रियापद आहे. आता इथे पाहिल्यावर म्हणजेच पाहणे हे क्रियापद आहे, मूळ क्रियापद. आता मग त्याचा आपल्याला काय घ्यायचं आहे, तिसरं रूप घ्यायचं आहे. मग सी पहिलं रूप आहे, त्यानंतर saw S A W saw हे दुसरं रूप आहे आणि तिसरं रूप आहे seen, S double E N seen. म्हणजेच इथे झालं बघा सीन, हॅव्हिंग सीन. नंतर आपल्याला ऑब्जेक्ट पाहिल्यावर, कोणाला पाहिल्यावर, याचा अर्थ काय झाला हॅव्हिंग सीनचा पाहिल्यावर, कोणाला पाहिल्यावर, ऑब्जेक्ट काय आहे इथे तुला, म्हणजेच आपण इथे काय घेणार आहोत हॅव्हिंग सीन you. बघा अशा प्रकारे हे येणार आहे. म्हणजेच काय, तुला पाहिल्यावर, हॅव्हिंग सीन you. नंतर आपल्याला काय सांगितलं आहे इथे की बाकीचं जे सेंटेन्स आहे ते घ्यायचं आहे. आता मला बरे वाटले. बघा आता आता हे जे सेंटेन्स आहे ते कोणत्या टेन्समधलं आहे तुम्हाला कळलं असेल की मला बरे वाटले. ल ला ली ले लो अशा प्रकारचं शब्दाचं अशा प्रकारचे अक्षर जर शब्दाचं शेवटचं अक्षर असेल तर तो भूतकाळ असतो, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मग आता हे जे सेंटेन्स आहे ते आपल्याला कशात करावं लागणार आहे, सिम्पल पास्ट टेन्समध्ये, म्हणजे हे सिम्पल पास्ट टेन्समधलं वाक्य आहे. मग आता त्याची रचना कशी असते, सर्वात आधी आपण सब्जेक्ट घेत असतो, म्हणजेच कर्ता कोण आहे, मला, म्हणजेच आय. नंतर आपल्याला वर्ब वाटले म्हणजे एक प्रकारची भावना आहे, फील. मग त्याचा आपल्याला काय घे घेतो आपण भूतकाळामध्ये व्ही टू फॉर्म घेतो, म्हणजेच इथे we feel, त्याचं व्ही टू फॉर्म इथे फेल्ट, I felt. कसं वाटलं, बरं वाटलं, चांगलं वाटलं, म्हणून आपण इथे त्यासाठी काय शब्द वापरतो, गुड. बघा अशा प्रकारे हे वाक्य इथे येणार आहे, having seen you I felt good, म्हणजेच काय, तुला पाहिल्यावर मला बरे वाटले. आता अशा प्रकारची बरीच वाक्य आपण बोलत असतो की स्वयंपाक केल्यावरती मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले, किंवा आधीचं एक एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं की ल ब्रेकफास्ट केल्यानंतर ते ऑफिसला गेले, म्हणजेच याच याचं having taken breakfast they went to office, अशा प्रकारे ही रचना येऊ शकते. म्हणजे अशा प्रकारची जर वाक्य मराठीमध्ये आली, एक एक गोष्ट झाल्यानंतर दुसरी गोष्ट झाली, दुसरी गोष्ट केली, तर अशा वेळेला हॅव्हिंग प्लस व्ही थ्रीची रचना ही वापरली जाते. आता नेक्स्ट बघा, आज तुझा चेहरा छान दिसत आहे. बघा, आता हे हे कोणत्याही काळातलं उदाहरण नाही आहे, वाक्य नाही आहे, तर हे एक स्टेटमेंट केलेलं आहे. तर अशा प्रकारचे स्टेटमेंट असतात त्यांना डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स असं देखील म्हटलं जातं, पण हे एक स्टेटमेंट आहे, लक्षात ठेवायचं. मग आता याची रचना कशी येणार आहे? आहे म्हटलं म्हणजेच हे प्रेझेंट टेन्स, प्रेझेंट कॅटेगरीतलं हे स्टेटमेंट आहे. मग आता याची रचना कशी येणार आहे ते सर्वात आधी आपण लिहून घेऊ. सर्वात आधी तर सब्जेक्ट आपण घेतच असतो कोणत्याही वाक्यामध्ये. त्यानंतर आता हे प्रेझेंट टेन्समधलं आहे, त्यामुळे आपण प्रेझेंट टेन्समधले जे हेल्पिंग व्हर्ब असतात ते एम किंवा इज किंवा आर आपण सब्जेक्टनुसार म्हणजे कर्त्यानुसार वापरत असतो. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, छान दिसत आहे म्हणजेच दिसतच आहे, ती क्रिया सुरूच आहे दिसण्याची, की छानच दिसत आहे, म्हणून आपण इथे मूळ जे क्रियापद आहे त्याचा I N G form घेणार आहोत, I N G form घेणार आहोत. अशा प्रकारे या वाक्याची इथे रचना येणार आहे. आणि त्यानंतर आता हे डिक्लेरेटिव्ह किंवा एक स्टेटमेंट आहे, तर सब्जेक्टबद्दल जे काही सांगितलेलं असेल, आता इथे सब्जेक्ट कोणता आहे तुम्हाला समजलं असेल, तुझा चेहरा हा सब्जेक्ट म्हणून इथे येणार आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल काय सांगितलेलं आहे ते यानंतर आपण इथे घेणार आहोत. मूळ क्रियापदाला सॉरी जे मुख्य क्रियापद आहे त्याला I N G लावल्यानंतर आपण मग ते त्याच्याबद्दल जे सांगितलं आहे सब्जेक्टबद्दल ते इथे नंतर घेणार आहोत. मग आता इथे बघा, इथे सब्जेक्ट म्हणून काय येणार आहे, हे आपण तुझा चेहरा हे घेणार आहोत, म्हणजेच काय, your face. नंतर आता इथे सिंग्युलर आहे त्यामुळे आपण कशाचा वापर करणार आहोत, हेल्पिंग व्हर्बचा is. आणि नंतर इथे छान हे मुख्य क्रियापद म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, I N G form घेणार आहोत त्याचा, लुकिंग, छान दिसणे, लुकिंग गुड असं घेणार आहोत आपण. छानसाठी आपण काय दिसतो, सॉरी काय वापरतो शब्द, गुड, म्हणजे छान दिसणे यासाठी आपण इथे वापरलं आहे लुकिंग गुड. आणि केव्हा दिसत आहे तर आज, म्हणजे हे जो राहिलेला शब्द आहे तो आता इथे आपण घेणार आहोत लुकिंग गुड टुडे. बघा अशा प्रकारे मग ह्या वाक्याचं इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. Your face is looking good today, आज तुझा चेहरा छान दिसत आहे, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, मी दिवसभर खेळायचो. बघा आज थोडंसं वेगळ्या प्रकारचे सेंटेन्सेस मी घेतलेले आहे. मी दिवसभर खेळायचो. आता हे जे वाक्य आहे, आता ह्या वाक्यावरून तुम्हाला समजलं असेल की मी दिवसभर खेळायचो म्हणजे भूतकाळातील ही भूतकाळामध्ये ही गोष्ट घडत होती एखाद्याच्या बाबतीत, किंवा तुम्ही म्हणाल तुमच्या बाबतीत एखादी घटना घडत होती की मी लहान होतो तेव्हा मी दिवसभर खेळायचो, अशा प्रकारे तुम्ही, किंवा मी दिवसभर टी व्हीच बघत राहायचो, अशा प्रकारे आपण वाक्य बोलत असतो. तर हे एक वाक्य आहे की मी दिवसभर खेळायचो, म्हणजेच भूतकाळात आपल्या ज्या सवयी असतात किंवा सवयीच्या ज्या गोष्टी असतात किंवा वारंवार आपण त्या गोष्टी करत असतो भूतकाळामध्ये, तर अशा प्रकारचे वाक्य जेव्हा आपण बोलत असतो त्यासाठी यूज टू याचा उपयोग केला जातो, यूज टूचा उपयोग केला जातो. म्हणजेच आपण याला काय म्हणू शकतो की हॅबिच्युअल पास्ट टेन्स. आता असा जो हॅबिच्युअल पास्ट टेन्स असतो तो व्यक्त करण्यासाठी यूज टू हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. आणि यामध्ये एक सवय सांगितलेली असते भूतकाळाची, म्हणजेच म्हणूनच याला काय म्हटलेलं आहे हॅबिच्युअल पास्ट टेन्स, म्हणजेच हॅबिच्युअल पास्ट ॲक्शन, म्हणजेच भूतकाळातली एखादी सवयीची गोष्ट इथे सांगितलेली असते, परंतु आज ती सवय नसते. म्हणजे लहानपणी असं आपण सांगतो मी दिवसभर खेळायचो, पण आता ती आहे का? नाही, म्हणजे ती आता नसते. तर अशा वेळेला यूज टूचा उपयोग हा केला जातो. आता याच्यावर सुद्धा यूज टूचा उपयोग केव्हा आणि कसा करायचा याच्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तीसुद्धा तुम्ही तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर बघा आता याचं मग स्ट्रक्चर कसं येणार आहे ते सर्वात आधी आपण बघू. सर्वात आधी तर आपण काय सब्जेक्ट घेतो आणि इथे भूतकाळातील सवय सांगितलेली आहे, तर त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं की आपण कशाचा उपयोग करतो, यूज टू. त्यानंतर आपल्याला क्रियापद असेल त्या वाक्यातलं त्याचा व्ही वन फॉर्म घ्यायचा असतो आणि सर्वात शेवटी आपल्याला ऑब्जेक्ट म्हणजेच काय कर्म घ्यायचं असते. अशा प्रकारे यूज टूचा उपयोग करून जेव्हा तुम्ही एखादं सेंटेन्स बनवता, आता यूज टू केव्हा वापरला ते मी तुम्हाला सांगितलंच, तर अशा प्रकारे मग त्याची रचना करायची असते इंग्रजीमध्ये. मग आता इथे सब्जेक्ट कोणता आहे, मी, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, I used to, I used to. नंतर आपलं आपल्याला काय घ्यायचं आहे, क्रियापद घ्यायचं आहे. क्रियापद खेळायचो म्हणजेच मूळ क्रियापद खेळणे आहे, म्हणजेच आपण इथे फक्त प्ले घेणार आहोत कारण त्याचा व्ही वन फॉर्मच घ्यायचा सांगितलेला आहे. I used to play. बघा मी खेळायचो, कसा खेळायचो, दिवसभर खेळायचो. मग आता तुम्ही इथे थ्रू आउट the day म्हणू शकता किंवा the whole day असं सुद्धा म्हणू शकता. मी इथे थ्रू आउट the day लिहिणार आहे, T H R O U G H O U T, throughout म्हणजे दिवसभर. थ्रू आउट the day म्हणजेच काय, दिवसभर.
अशा प्रकारे. किंवा I used to play the whole day throughout ऐवजी आणि I used to play throughout the play, दो दोघंही बोललं तरी चालेल. म्हणजेच ही भूतकाळातली सवय किंवा लहानपणची सवय आहे की मी दिवसभर खेळायचो, मग त्यासाठी आपण इथे यूज टूचा उपयोग केलेला आहे. आता सवय आहे पण ती आता नस वर्तमान काळामध्ये ती नाही आहे, तेव्हाच आपल्याला यूज टूचा उपयोग करता येतो. नाहीतर तुम्ही म्हणाल आधी पण ती सवय होती आणि आतासुद्धा ती प्रेझेंट टेन्समध्ये, प्रेझेंट काळामध्ये सुद्धा ती सवय आहे, तर अशा वेळेला नाही. पण आधी होती ती सवय भूतकाळात, आता ती नाही आहे, म्हणून आपण यूज टूचा उपयोग करून अशा प्रकारे मग हे वाक्य इंग्रजीमध्ये तयार केलेलं आहे. आता नेक्स्ट बघा, नेक्स्ट पण मी रात्रभर वाचत राहिलो. बघा, म्हणजे रात्रभर वाचत राहिलो म्हणजे वाचण्याची ही जी क्रिया आहे ती क्रिया रात्रभर सुरू होती. म्हणजे एखादी क्रिया जर सतत चालू असेल तर अशा वेळेला किंवा आपल्याला याबद्दल जर सांगायचे असेल इंग्रजीमध्ये तर अशा वेळेला कीप ऑनचा उपयोग केला जातो. म्हणजे वर्तमान काळ असला तर Keep on आणि भूतकाळ असला तर केप्ट ऑन अशा याचा उपयोग केला जातो. मग आता इथे बघा, हे वाक्य आधी बघायचं, मी रात्रभर वाचत राहिलो. राहतो आहे का इथे? इथे जर असतं की मी रात्रभर वाचत राहतो तर हा वर्तमान काळ झाला असता, पण इथे वाचत राहिलो म्हणजे हा भूतकाळ आहे. म्हणजेच याचा अर्थ आपल्याला मी सांगितलं तुम्हाला की भूतकाळामध्ये मग केप्ट ऑन हे वापरलं जातं. मग आता Keep on याच्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघा, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. बघा आता मग याची रचना, आता कीप ऑनचा उपयोग करून मग हे सेंटेन्स आपण इंग्रजीमध्ये कसं ट्रान्सलेट करणार आहोत त्यासाठी आपण आधी याची रचना बघू. सर्वात आधी तर काय घेतलं जाते, सब्जेक्ट. आता इथे हा भूतकाळ आहे म्हणून आपण कीपचं भूतकाळी रूप केप्ट घेतलं इथे, केप्ट ऑन. आणि इथे जर वर्तमान काळ असता तर आपण इथे काय घेतलं असतं, Keep on. इथे भूतकाळ आहे म्हणून केप्ट ऑन. त्यानंतर क्रिया ही सतत सुरू होती त्यामुळे आपण क्रियापदाचे I N G रूप घेणार आहोत, I N G form घेणार आहोत. आणि सर्वात शेवटी मग आपण घेणार आहोत ऑब्जेक्ट. बघा अशा प्रकारे याचं स्ट्रक्चर येणार आहे इंग्रजीमध्ये. म्हणजेच ही जी क्रिया आहे ही सतत सुरू होती म्हणून आपण कशाचा उपयोग केलेला आहे ते केप्ट ऑनचा भूतकाळामध्ये. मग आता इथे सब्जेक्ट कोणता आहे, मी. मीसाठी आपण वापरतो I. I नंतर आपल्याला केप्ट ऑन घ्यायचं आहे, केप्ट ऑन. नंतर आपल्याला क्रियापदाचा I N G form, I N G रूप घ्यायचं आहे. आता इथे क्रियापद आहे वाचत, मूळ क्रियापद वाचणे, मग वाचणे त्याला I N G प्रत्यय लावायचा आहे, म्हणजेच I kept on reading, R E A D I N G, reading. I kept on reading, मी वाचत राहिलो. केव्हा वाचत राहिलो, इथे ऑब्जेक्ट वगैरे दिलेलं नाही आहे, पण केव्हा वाचत राहिलो तर रात्रभर वाचत राहिलो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, the whole night.
The whole night म्हणजेच काय? रात्रभर. बघा, अशा प्रकारे हे वाक्य इंग्रजीमध्ये मग इथे ट्रान्सलेट झालेलं आहे. म्हणजेच काय की एखादी क्रिया जर सतत सुरू असेल तर अशा वेळेला आपण काळ बघून, वर्तमान काळ असेल तर Keep on वापरायचं, भूतकाळ असेल तर केप्ट ऑन वापरायचं. मग I kept on reading the whole night, अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. अशा प्रकारची दुसरी सेंटेन्सेस सु सुद्धा तुम्ही बोलत असता बऱ्याच बऱ्याच वेळेला की मी रात्रभर टी व्ही बघत राहिलो किंवा दुसरं काही करत असाल, काम करत राहिलो, काही काम असेल अर्जंट तर मी रात्रभर कम्प्युटरवर काम करत राहिलो, म्हणजे ती क्रिया सतत सुरू होती. तर तुम्ही अशा वेळेला कशाचा उपयोग करायचा मग? केप्ट ऑनचा, भूतकाळ आहे म्हणून, हे लक्षात ठेवायचं. आता नेक्स्ट सेंटेन्स बघा, मला गाडी कशी चालवायची हे माहीत नाही. अशा प्रकारचं सेंटेन्स आपल्या बोलण्यामध्ये बऱ्याच वेळेला येत असतो. तर आता या सेंटेन्समध्ये एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे मला गाडी कशी चालवायची हे माहीत नाही, कशी चालवायची म्हणजे इथे तुम्हाला प्रश्नार्थक शब्दांचा सुद्धा वापर करावा लागणार आहे. तर आता हे जे सेंटेन्स आहेत हे सेंटेन्स तुम्ही इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून ट्रान्सलेशन कमेंट बॉक्समध्ये याचं ट्रान्सलेशन लिहायचं आहे, तिथे मी तुमचं ते ट्रान्सलेशन चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Keep ऑनचा उपयोग, यूज टूचा उपयोग, त्यानंतर हॅव्हिंग प्लस व्ही थ्रीचा उपयोग, यांचे उपयोग मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये जेव्हा आपण ट्रान्सलेशन करतो किंवा इंग्रजीमध्ये अशा प्रकारची वाक्य जेव्हा आपण बोलतो ती वाक्य कशी इंग्रजीमध्ये बोलायची ते समजून घेतले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.